आज कोल्हापूर वॉकर्स कोल्हापूर यांनी मतदान जनजागृती रॅली काढली. ही रॅली सकाळी साडेसहा वाजता सुरू झाली. रंकाळ्याला पूर्ण फेरी मारली आणि ते पुन्हा मूळ ठिकाणी आले.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, लोकशाही बळकटीसाठी.
अशोकराव देसाई यांनी रॅली काढणाऱ्यांचे कौतुक केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. मतदानाची टक्केवारी घसरली असताना लोकांच्यात पुन्हा उत्साह भरण्यासाठी अशी रा रॅली काढणं हे कौतुकास्पद आहे. यानंतर समारोपप्रसंगी ॲडव्होकेट अजित चव्हाण यांनी मार्गदर्शन केले.
महत्वाचं आहे हे आपल्याला कळायला हवं, कारण आपण ज्या मतदानानं जे सरकार निवडतो त्या सरकारकडून आपल्या अपेक्षा असल्यामुळे आपण त्या प्रकारे मतदान करतो. पण मतदानाला गेलोच नाही तर भारतीय राज्यघटनेनं आपल्याला दिलेला हक्काचं आपण अवमान करतो असं आहे. कारण आपण जागरूक नसेल तर लोकशाही बळकट होऊ शकत नाही, लोकशाही नसेल तर आपल्या हक्काचं संरक्षण होणार नाही. तेव्हा सगळ्यांनी मतदान करणं गरजेचं आहे. मतदान हा आपला अविभाज्य किंवा हक्क आहे आणि हक्क हा बजावलाच पाहिजे. तर आज एक मॉर्निंग वॉकर्सने घेतलेला उपक्रम खरोखर चांगला आहे, स्तुत्य आहे. आणि या पाठीमाग आमचे मित्र धोंडीराम चोपडेंचं मोठं योगदान आहे.
जनजागृती करणार आहे. नाना गवळी, नाना गवळी.
त्यांच्यामुळे आता बहुतांशी मला वाटतं की या परिसरातले सगळे मतदार जागृत झालेले आहेत असं म्हणायला काय हरकत नाही.
आता लोकशाही बळकट झालेली आहे.
मला
मतदान करण्यासंबंधी शपथ घेतल्यानंतर या रॅलीचा समारोप झाला.